नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या टेकपरू चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा नमो शेतकरी योजना यांना आता आनंदाची बातमी आली आहे. बघा आता त्यांचे दोन हजार पडण्याची आता सुरुवात झाली आहे आणि बघा आता एक नवीन यादी जाहीर झाली आहे. आता बघा एकोणीस जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना पूर्णपणे हप्ता मिळणार आहे. बघा ज्यांचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिन्ही महिन्याचे जर राहिले असेल तर त्यांचेही मिळणार, कोणाचे दोन महिन्याचे मिळणार तर कोणाचे एक महिन्याचे मिळणार, असे पूर्णपणे त्यांचे पैसे मिळाले. तर बघा कोणत्या तारखेला मिळणार तेही सांगणार आहे आणि आता तुम्हाला जिल्ह्यानुसार किती लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती आहे. तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा महासन्मान निधी योजना, बघा पी एम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले जातं. पण बघा आता शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना आतुरतेची वाट बघत आहे की आपल्या नमो किसान शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार आणि याकडे आता शेतकऱ्यांना तिन्ही महिन्याची आतुरतेने वाट बघत आहे. ज्या शेतकऱ्यांचे तीन महिन्याचे राहिले त्यांनाही आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता या संदर्भात आता तुम्हाला काळजी करायची गोष्टच नाही. आता बघा तुमचे पैसे महासन्मान योजनाचे तुम्हाला आता एका जाहिरातमध्ये सांगितले आहे की तुमचे पैसे कधी मिळणार. तर बघा तुमचे पैसे किती तारखेला मिळणार तेही सांगितले आता. तर बघा महासन्मान निधी योजनेत आता बघूया तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाभ मिळणार आहे. तर बघा तुम्हाला तुमचे जिल्हा जर असेल तर कमेंट बॉक्सवर नक्की कळवा आणि तुम्हाला पैसे मिळाले की नाही तेही सांगा. तर बघा आता सर्वप्रथम आपण बघूया आता जिल्ह्याची यादी. तर बघा तुम्हाला सर्वप्रथम नाशिक विभागामध्ये एक जिल्हा आहे, तर त्या जळ जिल्ह्याचं नाव आहे जळगाव. तर त्या जळगावातल्याला दोन हजार रुपये लाभार्थ्यांना पूर्णपणे पैसे देण्याचा निश्चित केले आहे. आणि बघा आता तारीखही सांगणार आहोत शेवटला, तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. फक्त आता जिल्ह्याचे तुम्हाला नाव सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लाभ मिळणार आहे. तर बघा एकोणीस जिल्हे आहेत. तर बघा सर्वप्रथम सांगितलं आहे जळगाव. तर बघा दुसरा आता पुणे विभागामध्ये चार जिल्हे आहेत. तर त्या चार जिल्ह्याचे नाव बघा पुणे, सातारा आणि सांगली आणि कोल्हापूर या चार जिल्ह्याचे नाव आहेत. तर बघा आता ना नागपूर विभागमध्ये गडचिरोली, वर्धा आणि चंद्रपूर, नागपूर असे चार जिल्हे आहेत. आणि आता बघा अमरावती विभाग या शेतकऱ्यांनाही बघा आता किती लाभ मिळणार आहे. तर बघा या सगळ्यांना दोन हजार मिळणार, कोणाचे राहिले असेल तर दोन तीन महिन्याचे एकत्र मिळणार. बघा तर बऱ्याच शेतकऱ्यांचे एकच महिन्याचे राहिले आहेत. तर बघा आता अमरावती विभागमध्ये कोणते आहेत, तर बघा अमरावती, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा आणि वाशिम असे पाच जिल्हे आहेत. तर बघा आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आता किती लाभार्थ्यांना कोणत्या जिल्ह्याची यादी निसार आहे बघा. तर आता सर्वप्रथम जिल्हा आहे बघा परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड असे पाच जिल्हे आहेत. तर बघा तुम्ही या पाच जिल्ह्यापैकी असाल तर तुम्हाला लवकरात लवकर आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा आणि तुम्हाला पैसे मिळाले ते सांगा. बघा आता तुमचे पैसे किती तारखेला मिळणार आहात. तर बघा तुमचे पैसे शासनाने एका नवीन जाहिरामध्ये सांगितले की बघा काल बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुमचे पैसे आता पंधरा फेब्रुवारी म्हणजे की आता बघा पंधरा मार्च रोजी, तर पंधरा फेब्रुवारीला तुमचे पडले होते. तर बघा आता पंधरा मार्च रोजी तुमचे पैसे पडण्यात निश्चित सांगितले आहे. बघा तुम्हाला पंधरा मार्चपासून तुमचे पैसे पडणं सुरुवातच होत आहे आणि तुम्हाला जर पडले नसेल तर आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की नक्की कळवा आणि ज्याच्या काच्या समस्या तर आपल्या चॅनलला लगेच लगेच कळवा आणि आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.